नर्मदे हर.
बोली नर्मदा मैया की जय हो.
ये हे बाबा मौन आहेत. नर्मदे हर. काय सांगू तुम्हाला देवा, आता काय बोलू मी. आता सेमलदा सेमलदामध्ये आणि सेमलदामध्ये हा घाट निर्माण होतोय. मी तीन दिवस झाले इथे. इथं मंदिर आहे सेमलदामध्ये आहे मारेवा आश्रम. एवढा मोठा आश्रम आहे, कोणी नाही, मी एकटाच आहे. तीन दिवस झाले इथं राहिलो. आता मी पुढे निघालोय. काय नर्मदे हर जीवनभर. और महाराज जी कोई <laughs> कोई परिक्रमावासी नहीं आया इधर, तीन दिन हो गए हमको. तर इथे एक महाराज येतं. तीन दिवस झालं नर्मदेच्या किनाऱ्याने एकही परिक्रमावासी आलेला नाही, लक्षात ठेवा. हे परिक्रमेचं दुर्दैव म्हणायला पाहिजे. ह्याचं कारण असं आहे, लक्षात ठेवा की जर तुम्ही नर्मदेच्या किनाऱ्याने परिक्रमा करत नसाल तर याच्यासारखं सगळे लोक तिकडून वरतून जात आहेत. इथून दहा किलोमीटर, वीस किलोमीटर, तीस तीस किलोमीटर वरतून चाललेली आहेत. काय आणि इथं सगळं आहे बरं, एवढी प्रचंड सोय आहे ना इथं, तुमच्या हातात सगळं. दूध तीन चार तीन चार लिटर दूध येते, दूध प्यायला कोण नाही, दूध चहा घ्यायला कोण नाही आहे. काय सांगू तुम्हाला. नर्मदे हा. हे परिक्रमेचं खास करून सांगू तुम्हाला फार म्हणजे परिक्रमा जी आत्ता वाह्यात चाललेली आहे त्याचं कारण हे आहे की नर्मदा परिक्रमा ही कोणी किनाऱ्याने करायला तयार नाही, फक्त आश्रमांमध्ये जातात. इथे चक्रतीर्थ शिवलिंग आहे, देवपद शिवलिंग आहे, नंदिकेश्वर आहे. काय नर्मदे हा. काय वाटल ते इथं काही नाही, सगळं तुमच्याच हातामध्ये, इतकी सोय आहे. नर्मदे हा.